Shree Swami Samarth. मित्रांनो, येत्या अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तीन लवंगांचा हा उपाय भगवान श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, कष्ट आणि समस्यांवर सहज मार्ग दाखवेल. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होऊन घरात आनंद, समृद्धी आणि सुखाचा वर्षाव होईल. मित्रांनो, यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी असे अनेक शुभ योग बनत आहेत जे अनेक वर्षांनंतर घडत आहेत. त्यामुळे या दिवशी या उपायाचे महत्त्व अधिक आहे. अशा खास प्रसंगी तीन लवंगांचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा उपाय केव्हा करायचा, कसा करायचा आणि करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. पाहण्यात आले आहे की काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एका छोट्याशा उपायाने पूर्ण होतात. मित्रांनो, हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना याचे सकारात्मक परिणाम मिळाले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने समजून घ्या, ऐका आणि नंतरच करा. या उपायाने तुमच्या घरातील समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्यांवर सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्याही प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळ दोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका, हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे तो करा. मित्रांनो, हा उपाय तीन लवंगांचा आहे आणि तो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. घरातील माता, बहिणी, वृद्ध, तरुण किंवा अगदी मुले सुद्धा. विशेषतः माता बहिणींनी घरासाठी आणि घरातील समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांच्या श्रद्धेने घरात लक्ष्मीचा वास अधिक स्थिर होतो. तर चला आता आपण जाणून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हा उपाय मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी सहा ते सात या वेळेत करायचा आहे. काही लोकांच्या मनात प्रश्न असतो की जर आम्हाला उशीर झाला तर उपाय कसा करायचा? मित्रांनो, सात किंवा आठ वाजेपर्यंत हा उपाय करणे शक्य असेल तर तो जरूर करा. हा उपाय तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल किंवा पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांनी त्रस्त असाल तर गुरुवारी हा उपाय करा आणि त्याचा सकारात्मक परिणाम अनुभवा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण उपाय नेमके पद्धतीने कसे करायचे याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी असे लिहा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुम्हाला कधीही धनाची किंवा समृद्धीची कमतरता जाणवणार नाही. तर चला आता पुढे जाऊया आणि जाणून घेऊया अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या या खास गुरुवारी तीन लवंगांचा उपाय कसा करायचा. आता आपण चर्चा करूया की उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय घ्यावे लागेल. एक मातीचा दिवा घ्यावा लागेल आणि दोन फुलांसह लवंग घ्यावी लागेल.
लवंग अजिबात तुटलेली नसावी, खंडित नसावी. साबूत लवंग घ्यावी. आता तुम्हाला काय करायचे आहे तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, जे पितरांना खूप प्रिय आहेत. दोन चिमूट काळे तीळ घ्यावे. दिव्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे तर दिवा तयार करायचा आहे. गोल वात लावून दिवा तयार करा. हवे असल्यास तिळाचे तेल त्यात घाला किंवा तुम्ही तुपाचा दिवाही तयार करू शकता. आता तुम्हाला काय करायचे आहे, त्याच दिव्यात दोन फुलांवाली लवंग टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे आहे तर दोन चिमूट तीळही त्याच दिव्यात टाकायचे आहेत. आता हा दिवा तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जाऊन दिवा लावा आणि जर तुम्ही करू शकत असाल तर महामृत्युंजय पाठ करा. जर पाठ करू शकत नसाल तर महादेवाचे मनोभावाने ध्यान करा. महादेवाकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की आमचे जे पितर रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत. आमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, त्रास, धनाशी संबंधित समस्या, कर्जाशी संबंधित समस्या, घरातील क्लेश या साऱ्या गोष्टी आमच्या जीवनातून तुम्ही दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये. पितर नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा. तुम्हाला महादेवाला जे काही सांगायचे आहे ते सांगा आणि हा दिवा मार्गशीर्ष महिन्यात लावा. हा उपाय करून पहा आणि मग बघा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितर नेहमी प्रसन्न राहतील. पितर रुसलेले असो किंवा नसलेले असो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितर रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि जर पितर रुसलेले नसतील तरी ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंग ही शिवशक्तीचे स्वरूप आहे. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्री हरिविष्णूंशी देखील जोडलेले आहेत. काळे तीळ शनिदेवांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणताही उपाय करताना आणि त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. त्यामुळे प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात जितके दिवस शक्य होईल तितके दिवस हा उपाय नक्की करा. तुमच्या घराच्या जवळपास जिथे महादेवाचे मंदिर असेल तिथे जा आणि हा उपाय करा. महादेव हे देवांचे देव आहेत आणि ज्यांच्यावर त्यांची कृपा होते त्यांचे काहीही वाईट होऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे की महादेव फार लवकर प्रसन्न होतात. चला आता आपल्या दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. जर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यात केला तर समजा की पितृ तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याला आपल्या जीवनात जास्तीत जास्त यश मिळावे, भरपूर पैसा मिळावा आणि तो आपल्या जीवनात पुढे जावा. त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्यात इतकी वाढ व्हावी की तुम्हाला हवे ते मिळावे, तर तुम्हाला काय करायचे आहे?
तुम्हाला दोन चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय असतात. काळे तीळ श्री हरिविष्णूंशीही जोडलेले आहेत. आणि आता जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहोत तो तुमचे भाग्य चमकविण्याचे काम करेल. दोन चिमूट काळे तीळ आणि एक कलश पाणी घ्या. जर तुम्ही तांब्याचा कलश घेतला तर तो अत्यंत उत्तम आहे. जर तांब्याचा कलश नसेल तर कोणताही कलश घ्या. त्यामध्ये पाणी भरा आणि दोन चिमूट काळे तीळ टाका. आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातच सूर्य भगवानाला अर्घ्य द्यायचे आहे. हवे असल्यास घराजवळचे मंदिर असेल तर तिथे जाऊन अर्घ्य देऊ शकता, अन्यथा तुमच्या घरातच सूर्य भगवानाला अर्घ्य द्या. मार्गशीर्षच्या दिवसामध्ये जर तुम्ही थोडेसे तीळ पाण्यात टाकून सूर्य भगवानाला अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागते. तुमचे नाव संपूर्ण जगात होते. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो. तुम्ही तुमच्या जीवनात खूप उंची गाठता आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्षमध्ये हा उपाय नक्की करा. सूर्य भगवानाला तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या. चला आता आपल्या तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. बघा, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून गुरुवारी तुम्ही गाईला भाकरी, चपाती जे काही असेल ते द्यायला पाहिजे. तुम्ही तिला हिरवी गवत खाऊ घालू शकता, पोळी खाऊ घालू शकता किंवा गूळ खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गायीसाठी नक्की काढा. तुम्हाला हे देखील माहीत असेल की गायीत तेहतीस कोटी देवी देवतांचे वास असतो. आपल्या पितरांचा वासही गायीमध्ये मानला जातो. म्हणूनच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गायीची सेवा केली, तिला हिरवे गवत खाऊ घातले, गूळ खाऊ घातला तर त्यामुळे तुमच्या जीवनातील निम्म्याहून अधिक दुःख आपोआप दूर होतात. तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करता. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या फार लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोषामुळे जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात शक्य तितक्या वेळा गायीची सेवा करा. तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी, पुरी जे काही तुम्ही बनवता त्याचा पहिला हिस्सा गायीसाठी नक्की काढा. खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गायीला एक पोळी खाऊ घालायला हवी. त्यात गूळ ठेवून किंवा गोड पदार्थ ठेवून तिला खाऊ घाला. जर तुमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यात खीर बनते तर खिरीसोबत तिला पुरीही खाऊ घालू शकता. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पितृ नेहमी आशीर्वाद देऊनच निघून जातील. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवारी या चुका टाळा. काय करावे व काय करू नये? मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर्य, यश, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात.
यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबरला आहे, दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या गुरुवारी एकादशी सुद्धा आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न म्हणजे पूजा कधी मांडावी व पूजेची योग्य वेळ कोणती आहे? तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी, म्हणजेच बारा वाजण्याच्या आत पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेत जमले नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मी आगमन आपल्या घरामध्ये होते. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा आनंदाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल. विधियुक्त व शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यावे. नंतर हातामध्ये फूल व अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी ह्या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षता व फुले अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुले व अक्षता वाहून दीपपूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहू. सर्वप्रथम भगवान गणेशाच्या मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर स्नान घालावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळदी कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करून लक्ष्मीला लाल फुले वाहावीत. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ खोबरे आणि माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत.
मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. चांदीचा तांब्या किंवा पितळेचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाने टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढून पाच आंब्याची पाने ठेवावीत किंवा मग नालवेलीची पाने ठेवावीत. पाच प्रकारची फळे व फुलांच्या पानांची मांडणी करावी किंवा ती साईडला ठेवली तरी चालतील. नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कळशामध्ये दुर्वा टाकाव्यात आणि तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा. नंतर नारळाची स्थापना करायची आहे. त्यानंतर घंटी पूजन करायचे आहे. घंटीला फुले व अक्षता वाहून तिचे पूजन करावे. नारळाची शेंडीवर असेल असा नारळ कळशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग त्या तांदळावर फोटो किंवा मूर्ती असेल तर ती ठेवावी. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरास घालून थोडीशी सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती पूर्ण व्हावी, फलद्रूप व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एकदा एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा व तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कळशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येतो. त्या घरावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मीने पद्मपुराणात स्वतः सांगितले की माझे हे व्रत नित्यनेमाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुख, समाधान आणि समृद्धी राहील. मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिका, जमले नाही तर एक सुवासिनी किंवा एक कुमारिका श्री महालक्ष्मीचे स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रत कथेचे एक एक व्रत द्यावे.
इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. नंतर त्यांची ओटी भरावी व त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी काही नियम आहेत. आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केल्यासच व्रत केल्याचे फळ मिळते. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार व मादक पदार्थ घेऊ नयेत. व्रत दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. जर मासिक धर्म आला असेल तर घरातील इतर व्यक्तीकडून पूजा करून घ्यावी. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू नये याची काळजी घ्यावी. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात. तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकते. तरी ज्यांना वर्षभर व्रताचे पालन करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे. विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मग उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळे यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी, दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा आणि रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आणि आरती दुसऱ्या कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. मात्र उपवास आपण स्वतःच करावा. अशावेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा करताना महालक्ष्मीची कथा ऐकण्यासाठी शेजारी बोलवावे. मात्र एकाग्र आणि शांत चित्ताने महात्म्य वाचावे. घरामध्ये शांतता असावी. व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये.
तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये. अशी कामे आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावीत. ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करवायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कळशामधील पाणी थोडे अधोबर राहील ते पाने घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे आणि नंतर झाडांना घालावे. तुळशीमध्ये हे पाणी ओतू नये असेही म्हटले जाते. त्यामधील सुपारी आणि नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तोच पुढच्या गुरुवारी वापरू शकता. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवावा. महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुले कुठेही टाकू नयेत, कारण ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुले पाण्यातच निर्माल्य करावीत. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये. ज्यावेळी आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा पैशाचे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी काही सोपे उपाय करून पहा. मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यातील गुरुवारी देवपूजेत शंखाने माता लक्ष्मी व श्री हरी विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे माता महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ असते. देवपूजेमध्ये कवड्यांची माळ ठेवून पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ तिला अर्पण करावे. महिन्यातून एखाद्या वेळेस शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करावे. खोबरे, साखर व दही देखील घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर ते उत्तम आहे. देवीला प्राजक्ताचे फुले आवडतात. तुमच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या पहिल्या प्रहरी ती फुले वेचून देवीला अर्पण करावीत आणि फुलांनी सुशोभित करावे. जर घरी तुळशी वृंदावन असेल किंवा छोटेसे रोप असेल तर तुळशी मातेला दिवा अवश्य लावावा. त्यामुळे घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तर कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील व समाजातील सर्व स्त्रियांचा आधार करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात भांडण देखील करू नये. यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत किंवा केस कापू नयेत. या सर्व कामांमुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये जर मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा.
ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल त्या गुरुवारी फक्त उपवास करावा, परंतु तो गुरुवार मोजू नये. फक्त पूजा इतर कोणाकडून मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावर सदैव राहते. यामुळे आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुवावे, नंतर पुन्हा काहीच खाऊ नये. त्यानंतर तुम्ही फळ खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नयेत. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे. उपवास सोडण्याआधी पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा आणि भावनेने व्रत करावे, तरच आपल्याला पूर्ण पुण्य मिळते. मित्रांनो, जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.